निजामपूर जैताने येथे आपल्या प्रेयसीला भेटायला गेलेल्या तरुणाचा खून झाला असून निजामपूर पोलीस ठाण्यात 4 संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मयत अजय भवरे च्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. निजामपूर जैताने येथील अजय भवरे वय वर्षे 20 हा तरुण आपल्या प्रेयसीला तिच्या घरी भेटायला गेला असता सदर प्रकार मुलीच्या घरच्या लोकांना लक्षात येताच त्याला विचारपूस केल्यानंतर अजय भवरे याला लाथाबुक्क्यांनी व काठीने बेदम मारहाण केली. या मारहाणीत अजय भवरे हा बेशुद्ध झाला. त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांना बोलावून सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी अजय भवरे याला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी अजय भवरे याच्या कुटुंबियांच्या फिर्यादीनुसार 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर अजय भवरेच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला होता. या संदर्भात पोलिसांनी अजय भवरे यांच्या कुटुंबियांची समजूत काढून आपण 4 आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असल्याची माहिती दिली व यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे.
जो मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे 262/24, त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
Loknayak news.